नमस्कार, मी दीपक पाटील. मी जागृतीनगर गोकुळ दूध केंद्र चालवतो. आमच्या केंद्राची स्थापना 80 साली झाली. 40 ते 42 वर्ष आम्ही हे केंद्र यशस्वीपणे चालवत आहोत. गोकुळच्या सुरुवातीला आम्ही सुट्ट्या दुधाची विक्री सुरू केली. सुट्टं दूध हे कॅनमधून आमच्या केंद्रावर येत असे आणि त्यावेळेला माझी विक्री 10 ते 15 लिटर इतकी होती. कॅनमधून येणाऱ्या दुधापेक्षा पिशवीतून दूध आलं तर ते ग्राहकांना अतिशय योग्य होईल असा ग्राहकांचा कल त्यावेळेला गोकुळ दूध संघाला दिसून आला आणि त्यामुळं त्यांनी प्रिपॅकची यंत्रणा ही मुंबईहून मागवण्यात आली आणि ती मशिनरी उपलब्ध झाल्यानंतर आम्ही 26 जानेवारी 1985 सालापासून प्रिपॅकद्वारे पिशवीतून दुधाच्या वितरणाला सुरुवात केली. माझी जी विक्री 5 ते 10 लिटर इतकी होती ती एकदम 70 ते 75 लिटर इतकी प्रारंभीच्या काळात झाली आणि त्यानंतर ती माझी विक्री साधारणपणे 250च्या घरामध्ये आहे. गाय आणि तोंड हे जे दूध आहे हे आबालवृद्धापासून ते बालकांच्यापर्यंत हे सर्वांना पोषक असलेलं आणि पचनाला अतिशय सुयोग्य असलेलं हे दूध आहे आणि त्यामुळं त्याची विक्री हळूहळू हळूहळू वाढत आहे. सुरुवातीला आमचं जे दुधाचं मार्जिन होतं ते 5 पैसे इतकं होतं, पण आता ते हळूहळू वाढून 2 रुपये 30 पैसे इतकं झालेलं आहे. प्रॉडक्ट विक्रीसुद्धा 2005 नंतर सुरू झाली आणि 2005 नंतर सुरू झाल्यानंतर त्याने ग्राहकांना जे आवडेल असे पदार्थ पुरवठा करायला सुरुवात केली. गोकुळचे श्रीखंड, आम्रखंड, फ्रूटखंड, त्यानंतर पनीर, दही, ताक या दुधाला प्रचंड मागणी आहे. जास्तीत जास्त ग्राहकांना ते पदार्थ पोचतील अशी आम्ही दक्षता वेळोवेळी घेतलेली आहे आणि त्यासाठी मार्केटिंग स्टाफचं आम्हाला चांगलं सहकार्य यापूर्वी लाभलेलं आहे आणि यापुढेही लाभेल. आमचे जे ग्राहक आहेत ते सामान्य ग्राहक आहेत, कामगार वर्ग या ठिकाणी दूध घेतो, त्यानंतर इथले चहा गाडीवाले आमच्याकडून दूध घेतात, इथले हॉटेलवाले, इथले मेसवाले, इथले मिठाईवाले हे सर्व आमचे ग्राहक आहेत आणि त्यांनासुद्धा आपलं गोकुळ दूध हे उत्तम गुणवत्तेचं असल्यामुळं त्यांच्या पसंतीला उतरलेलं आहे. वितरक हा सकाळी 5:30 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत ही वितरणाचं काम यशस्वीपणे करत असतो आणि 365 दिवस हे काम वितरणाचं हे अव्याहतपणे सुरू असतं आणि म्हणूनच वितरकांच्या प्रामाणिक कष्टामुळं आणि प्रामाणिक कामामुळं आम्ही एक वेगळी ओळख या ठिकाणी निर्माण केलेली आहे आणि त्यामुळेच गोकुळची आज घोडदौड होत आहे. प्रीपॅकचं पॅकिंग जे 5,000 7,000 लिटर इतकं होतं ते आज जवळजवळ 15 ते 16 लाखापर्यंत ते पोचलेलं आहे. त्याच्या पाठीमागं वितरकांचे योगदान कारणीभूत ठरतं असं मला खात्रीपूर्वक वाटतं आणि यापुढंसुद्धा गोकुळची घोडदौड अशीच सुरू राहणार आहे आणि आम्ही वितरक गोकुळच्या प्रगतीला निश्चित हातभार लावू. माननीय चेअरमनांचं म्हणणं, मुश्रीफ साहेबांचं म्हणणं असं आहे की देशात गोकुळला एक नंबरवर आणायचं आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही त्यांना बहुमोल साथ देऊ, त्यांना बहुमोल पाठिंबा देऊ. त्यांचे जे विजन्स असतील ते आम्ही पूर्ण करण्यासाठी धडपड करू. गोकुळच्या ह्या वितरकांना सहकार्य बहुमोल लाभलेलं आहे आणि त्या सहकार्याच्या जोरावर यापुढं आमची वाटचाल चालू राहणार आहे. खरं तर वितरकांना एक शाश्वत रोजगार या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे, याबद्दल मला अभिमान आणि आनंद वाटतो आणि आमच्या वितरकांचे सर्व एक वेगळी ओळख या ठिकाणी निर्माण झालेली आहे, याबद्दलसुद्धा मला आनंद वाटतो आणि असंच बहुमोल कार्य आम्ही गोकुळचं करत राहू आणि गोकुळचं नाव अधिकाधिक उंचावत जाईल या दृष्टीनं प्रयत्न करू. धन्यवाद.